ह्या बघा, ही फरची पांढरी आहे, पण बघा किती काळी झाली. आता ही काळी आहे ना, मातीने नाही झाली बरं का, हे पाण्याचं डाग आहेत. पाण्याचं डाग जे असं आहेत ना, तर हे न निघणारं पाण्याचं डाग आहे इथं. हे बोरिंगच्या पाण्याचं डाग आहे इथं. त्यामुळे हे म्हणजे मी जवळजवळ इथं आल्यापासून तीन ते चार वेळा ही फरची पुसली, पण हे डागच काय निघाना. तर तुम्हाला जर माहिती असलं हे डाग कसं काय घालवायचं तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. हे बघा, ही अशी आहे फरची. तर सगळ्या रूममध्ये कुठं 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 आहे बरं का ही. हे बघा, ही अशी आहे फरची. आणि आतमधले दाखवते तुम्हाला. हे बघा, आतमध्ये तर बऱ्याच ठिकाणी आहे. आता लाईट नाही, लाईट नाही. हे बघा, बऱ्याच ठिकाणी अशी असं हे पाण्याचं डाग आहे इथं. हे बघा, इकडं तर लई इथं. हे बघा, इकडं तर लई इथं. अजून मी घर काय आवरलं नाही बरं का. तुम्हाला कदाचित लय राडा दिसत असेल, घर अजून आवरलं नाही त्यामुळं राडा दिसतोय एवढा. आता घर का नाही आवरलं तर पाणीच नाही आहे, अजिबात पाणी नाही. आणि पाणी वरती चढवायला लागतं ना, आणि आज गुरुवार असल्यामुळं लाईटच नाही सकाळपासून. मग पाणी नसल्यामुळं मी पा पाण्याची वाट बघते की कधी पाणी वरती सोडत्याल, पण पाणी कधी वरती सोड सोडत्याल तर लाईट आल्याशिवाय पाणी काय वरती येणारच नाही. मग आता लाईटीचीच वाट बघते या. तर ह्या बघा, ह्या बघा इकडं मी काय केलं, ह्या बघा मी काय केलं या, तर तुम्हाला दाखवते मी काय केलं या. तर इथं आहे ना हार्पिक टाकलं या. मला असं वाटलं की हार्पिकने निघते का बघावी बरं, तर म्हणलं टाकलंय हार्पिक, दहा पंधरा मिनटं झालं तर बघू बरं निघते का. ह्या बघा निघते हार्पिकने, ह्या बघा आहे का हार्पिक टाकलेलं आहे आणि हार्पिकनी निघते फरची. तर आता मला सगळ्या घरातच हार्पिक टाकायला लागेल, पण ह्याच्यामध्ये ॲसिड असते ना, तर हात नाही लावा लावायला लागायचा. असंच हार्पिक टाकून पुसून घ्यायला, म्हणजे प्लॅस्टिकचं कॅरी बॅग हातात घालून ते मला पुसायला लागेल. तर चला आता आता तर नाही पुसणार, कारण पाणी नाही ना, पाणी नसल्यामुळं सगळंच प्रॉब्लेम झाल्यात पाणी नसल्यामुळं. तर आता तुरता तर मी अशीच ही करणार आहे, असेच ठेवणार आहे, म्हणजे पाणी आल्याशिवाय काहीच इलाज नाही. तुरता आता एवढंच पुसून घेते, कारण इथं हार्पिक सांडलंय ना, त्यामुळं हार्पिक टाकलंय मी. आणि हे सगळ्या कुठं कुठं आहे बरं का, असं पाण्याचं डाग डाग हे बोरिंगच्या पाण्याचं डाग हे न निघणार आहेत. आणि हे पाण्याचं डाग कसं काय आल्या तर वरती टाकी आहे, टाकी भरली ना तर त्याच्यावर लक्ष ठेवायला लागते, नाही तर ते ग अख्ख्या घरात पाणी होतं या, असं पण हे तर लय मोठा प्रॉब्लेम आहे. मग त्याच्यावरती लक्ष ठेवायला लागते. मग ते पाणी कधी रूम मालकिणीचं लक्ष नसेल तर पाणी वाहत गेलं असेल, मग ते पाण्याचं डाग बाडूत्र्यांना द्यायचे म्हणल्यावर कोण एवढं हे करत बसतं या, बरोबर का नाही? त्यामुळे पण ते आपल्याला चांगलं वाटत नाही ना हो घरामध्ये, असं आहे का नाही? वाटतंय का हे काय चांगलं वाटतंय का असं?
घरामध्ये. आणि हे आहे ना चरचर लागत आहे एकदम पायाला. असं ब हे पुसून जरी घेतलं ना तरी चरचर चरचर लागत आहे नुसतं पायाला. हे काय, हे बघा आवाज येत असेल तुम्हाला, चरचर लागत आहे. अच्छा आता ही फरची बघा एकदम क्लीन अशी नाही का ही वाटते, गुळगुळीत वाटते, पण ही लय चरचर लागत आहे. आता काय करावं, आता पुसून तर घ्यायलाच लागेल मला, तर काढायलाच लागेल थोडं थोडं कवाय ना कसं तरी. ते हार्पिकनी काढावं का काय तुम्हाला माहिती असलं ह्याला फरची पुसायचं काय भेटत असेल तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. चला आता तुम्हाला इकडचं गॅलरीतलं दाखवते बरं का थोडंफार. ह्या बघा आता इथं गॅलरी आहे बरं काही, गॅलरी आहे बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणजे एका रूमची असेल गॅलरी. तर इकडे पंखा आहे, पंखा लावायचा आहे, आमचाच आहे पंखा. पंखा किती घाण झाला आहे बघा, लय घाण झाला आहे पंखा. आता ते लय उंच असले होतं ना, आम्ही पहिले राहिलो होतो तिथं लय उंच होतं, मग खालून खालून यायचं मला पुसाय, जेवढा हात पुरेल तेवढा. वरच्या साईडनी मला म्हणजे माझा हातच पुरायचा नाही, त्यामुळे ते एवढं घाण झाला आहे. तर आता पुसूनच लावणार आहे. तर आता एक एक जिथल्या तिथं व्यवस्थित लावते बरं का. हे काय ह्या माझाच पसारा आहे सगळा, हे बघा ह्या सगळा माझाच पसारा आहे. हे काय इकडं डिश पण लावायचा. आणि हे बघा हे झाडं येतं, ही तुळशीचं हे तुळस आहे आणि कोरपड आहे ही. तर कोरपड पण हे दोन झाडं माझी आहेत, दोनच या कुंड्या माझ्या आहेत, बाकीच्या रूम मालकाच्या आहेत, रूम मालकिनीच्या आहेत म्हणजे या बाकीच्या. आता हे सगळं जिथलं तिथं मी लावते बरं का. आता टापटीपमध्ये लावायचे पण मला घरातलं कामच उरका ना, त्यामुळं आता तुम्ही म्हणताल एवढं का हळू बोलते, शेजार पाजारचे आहेत ना लोकं, ती बघतात, त्यांना वाटतं मग हे काय व्हिडिओ कॉलवरती कुणाबरोबर बोलती काय माहिती, असं पण होतं ना गैरसमज माणसाचं, त्यामुळं बाकी काही नाही. तर ही वरती आहे सगळ्यातलं दुसरा मजला आहे बरं का, मी राहते नाही इथं आता, हा दुसरा मजला आहे. आता लाईट आली ना हे मग तुम्हाला दाखवते बरं का रूम कशी काय आहे ती. छोटीशी आपली, काही कुठे मोठी नाही, दोन चार माणसांना बरोबर होती. आता मला यांचं कपडे आवरायचे, तर पहिले तर मी पुसून जाडून पुसून घेते आणि नंतर यांचे कपडे आवरते. हे बघा मी काय केलं, अख्ख्या घरात हार्पिक टाकलं या. हे बघा काय करणार मी तरी, उभं राहूशी वाटा ना घरामध्ये. हे बघा एवढं जी घाण तर विचारूच नका. ह्या बघा, हे बघा अख्ख्या घरात कड मेरणी कान्या कोपऱ्या सगळी कुणी ना हार्पिक टाकलं, कारण डागच तेवढं आहेत, इतकं बेकार डाग आहेत घरामध्ये होतं तर विचारायला सोय नाही. मग मला काय करायला लागलं, नईलाजाने हार्पिक टाकायला लागलं. आता हे पुसून मी लय पद्धतशीर घ्यायला लागल, कारण हे हार्पिक हाताला बिताला लागलं ना लय आगाग होती, ह्याच्यामध्ये ॲसिड असते ना, त्यामुळं. ह्या बघा किती घाण आहे, ह्या बघा किती फरची घाण, ह्या बघा अशी आहे सगळीकडून आहे ना. ह्या बघा ही अशी फरची होती हो, काय सांगायची या. तर भाड्याच्या रूममध्ये राहणं आहे ना इतकं कठीण आहे बघा, लय म्हणजे लय कठीण आहे. आता कठीण ह्याच्यामुळे थांबा मी तुम्हाला सांगते. तर बघा आपण एवढं क्लीन घर करायचं जिथल्या तिथं, पण ज्यावेळेस रूम मालक आपल्याला घर देतो त्यावेळेस हा कधी विचार करत नाही की बाबा ह्यांना क्लीन करून दिलं पाहिजे आपण घर व्यवस्थित, असा कधीही विचार करत नाही. कारण मला बऱ्याच ठिकाणी असा अनुभव आलेला आहे. पण ज्या वेळेस आपण रूम दुसरीकडं म्हणजे ही रूम सोडून दुसरीकडं शिफ्ट होतो ना त्यावेळेस मात्र रूम मालक बघायला येणार की घर आपलं खराब झालंय का म्हणून. म्हणजे हे कसं माणूस स्वार्थीपणा करतो या. मग त्यावेळेस का नाही बघायला येत की बाबा ह्यांना घर क्लीन करून दिलं पाहिजे, आपण आपल्याला भाड्याने द्यायचं म्हणलं आपण त्यांच्याकडून पैसे घेतोय, मग आपण त्यांना क्लीन करून दिलं पाहिजे. मग कसं असू दे तुम्ही तुमचं करा, तुम्हाला कसं करायचंय तसं. असं मला लई वेळा अनुभव आलेला आहे बरं का. पण जाऊ द्या, आपल्याला राहायचंय म्हणल्यावरती आपल्याला आपण स्वच्छता ठेवलीच पाहिजे. आणि माझं कसं आहे, मी कुठं पण गेले ना तर घर असं घाण असलं ना तर माझ्या जीवाला चैनच लागत नाही ते जिथल्या तिथं केल्याशिवाय. असं आहे माझं की घरातल्या घर जरी आपण भाड्याने घेतलं ना तरी पण ते घर मी माझं म्हणूनच त्याच्यामध्ये वावरते आणि ते आपलं म्हणूनच सगळं जिथल्या तिथं टापटीपणा करते. माझं कुठं पण गेलं तरी असंच आहे बरं का. तर ह्या बघा किती हे झालेलं आहे, हे बघा हे कशामुळे झाले माहिती आहे का? पाण्यामुळे झालेलं आहे. पाणी जास्त टाकी भरली ना की मग ते सगळं घरामध्ये येतं. आणि हे काय बोरिंगचं पाणी असल्यामुळे हे डाग उठलेलं आहे. आणि ते रूम मालकाने मालकीने काही लक्ष देत नाहीत अशा काही गोष्टी. पण जे बी काही राहून गेलेली आहेत लोक, म्हणजे जे बी काही लोक बघा माझ्या पहिले पण ह्या रूममध्ये भाडोत्री असतील, मग त्यांनी कुठं क्लीन केले? अजिबात नाही क्लीन केलं. काही लो काही लोक बघा अशी पण असतात की भाड्याने राहत असली ना तर एवढं लक्ष देत नाहीत घराकडं, म्हणजे घरामध्ये एवढं लक्ष देत नाही. त्यांना असं वाटतं की जाऊन दे ना तिकडं, आपल्याला करून खायचे, काय एवढं स्वच्छता करत बसायचे, आपण काय जाताना आपल्याला देणार येतोय असं पण त्यांना वाटतं. पण माझं नाही तसं बरं का. आपल्याला तिथं राहायचंय म्हणल्यावरती आपण टापटीपणा आणि स्वच्छतापणा केला पाहिजे ना. ते चांगलं नव्हतं दिसत बरं, चांगलं पण आपल्याला कुठं त्याला त्याचा काय टी व्हीला जय द्यायची का ते जाहिरात म्हणा, पण ते आपल्याला पण चरचर पाहायला लागत होतं. आणि झाडू मारला तरी ते झाडू मारल्यासारखं वाटत नव्हतं आणि पुसून घेतलं तरी ते पुसून घेतल्यासारखं वाटत नव्हतं. अशी तरा झालेली. म्हणून मला नवीला काय करायला लागलं बरं का, ते मला डोकं चालवून कसं तरी मग ती आता पुसून घ्यायलाच लागल. घ्यायला म्हणजे आता हार्पिक टाकलंय बघा, हे बघा इकडे टाकलेलं आहे. आता इकडे निघाले बऱ्यापैकी निघालेले आहे, दहा पंधरा मिनिटं होऊन गेलेले आहे, बऱ्यापैकी निघालेले आहे. आता इकडे पण चांगलं सुकलेलं आहे. आता मी काय करते, पाणी नाही, आता मी लगेच घेतलं असतं हे पुसून तर पाण्याचा टिपका नाही. आता मला खालून दोन बकेट तरी आणायला, तुर्ताचं घेते पुसून आणि नंतर पाणी सुटलं की मग चांगलं स्वच्छता स्वच्छ पुसून घेते, बरोबर का नाही? तर चला तुम्हाला पुसल्यावरती आता दाखवते बरं का.
तर बघा लाईट काय आली नाही. मग मी पिण्याचं पाणी होतं का ही काय एवढंच घेतलं या, आणि एवढ्याच पाण्यामध्ये हे बघा फरची अशी आहे पुसून घेतलेली आहे. ह्या बघा आहे का, लाईट नसल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. आणि ह्या बघा इकडं तर आहे ना हे परमनंट डाग आहेत मला तर वाटते, किती घासलं ब्रशनी तरी सुद्धा हे निघा ना. आता वैताग आला मला घासून घासून, आणि ती हार्पिक टाकून टाकून आखी बाटली संपवली मी एवढ्या घराला, तरी ते निघाना. जाऊ द्या मरू द्या, मग काय करणार आता, निघाना तर. हिकडचं निघालं या बऱ्यापैकी, म्हणजे चांगलं क्लीनच झाली ही काय फरशी. हे बघा आता ह्या फ्रीजच्या खालचं आहे बरं का, पण आता फ्रीज नाही काढला मी, कारण अख्ख्या घरात हार्पिक पांगलं होतं ना, मग फ्रीज परत वाढला तर फ्रीजला अख्खं लागायचं ते हार्पिक, म्हणून मग मी फ्रीज काय काढला नाही. ते ह्या बघा एकदम क्लीन, इकडं तर चांगली चकाचक झाली. ह्या बघा कशी होती दरवाजाच्या इथं, हे बघा. आणि इकडं हॉलमधली पण चकाचक झालेली, हे बघा हे का. आता एवढूशा पाण्यामध्ये पुसली म्हणल्यावरती एवढी काही व्यवस्थित नाही. आता पाणी आल्याशिवाय चकाचक नाही घेत पुसून, पाणी आलं की घेते एकदा चकाचक पुसून. खाली गेले होते बरं का त्या रूम मालकिनीकडं, म्हणजे मला वाटलं की खाली नळाला तरी असेल पाणी नाही का टाकीत, तर ती रूम मालकीन म्हणली एकच टाकी आहे तिघांमध्ये, ही काय ही वरची आमच्या इथं आहे का नाही, हो का इथं, हो का ही वरती आहे ना, ही एकच टाकी आहे तिघांमध्ये, तीन फॅमिलीमध्ये एकच टाकी आहे. मग ती नसली तर पाणीच नाही. मग आता गो बाय मला तर काही माहितीच नव्हतं, नाही तर मी भरून ठेवलं असतं ना. बरं एखादा हांडा तरी माणूस देतं, बरं हांडा जाऊ दे, एखाद्या कळशी तरी माणूस म्हणतं की नाही म्हणून नाही का एखादी कळशी, तर ती कळशी सुद्धा नाही म्हणली ती रूम मालकी नाही म्हणून. आता काय बोलावं बाया माणसाला, माणसं विचित्रच झालेली आहेत. म्हणजे इथे विचित्रच माणसाला आहे ना, पैशा पुढं काहीच दिसेना, माणुसकीपणा माणसाने सोडूनच दिलेला आहे मला तर वाटतं या. तर चला आता जाऊ द्या. आता हे बघा क्लीन कशी झाली हे बघा फरशी, आहे का होती का अशी सांगा तुम्हीच सांगा आता कमेंट करून मला, अशी होती का, किती घाण की झालेली फरशी, बघा किती घाण झाली होती आहे का, लय घाण झाली होती. पण आता हे काय क्लीन चांगली चकाचक केलेली आहे, अजून एका पाण्याने पुसून घेते चकाचक, म्हणजे क्लीन होती, म्हणजे आपल्याला पण घरामध्ये चांगलं वाटतंय ना. बरं त्यांना काय उपकार पण नाही ना रूम मालकाला मालकिनीला काहीच उपकार नाही, करताय तर करा, तुम्हाला राहायचे आम्हाला काय करायचे, तेवढं जाताना आमचं व्यवस्थित रूम साफ पाहिजे. आणि तुम्ही आला तेव्हा कसं का कशी का रूम असा ना तुम्ही तुमचं राहा मग कसं राहायचं ती, पण जाताना तुम आमची रूम क्लीन करून दिली पाहिजे. हे या रूम मालकाच्या मालकिनीच्या डोक्यामध्ये असते. कुठून हा न्याय कुठं हा न्याय न्यावा, काय डोकं फिरायची वेळ आहे, काय सांगायचे. चला आता एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटू एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.